नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा लेक्चरमध्ये. तर आपले ऑलमोस्ट जी केचे प्रश्न खूप सारे कवर झालेले आहेत. तर आत्ता फक्त आपण काय, फक्त आणि फक्त चालू घडामोडी आपला भाग जो आहे तो कवर करायचा राहिलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या दिवसांमध्ये सगळे तुम्हाला चालू घडामोडीचे व्हिडिओ सकाळ आणि संध्याकाळ, वाटल्यास मला जमलं तर तीन तीन व्हिडिओसुद्धा मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. सो सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला टी सी एसच्या पी वाय क्यू प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव जर करायचा असेल तर माझ्याकडे प्रत्येक विषयाचे बाराशे बाराशे पी वाय क्यू आहेत. वेळ लावून सोडवा, तीस तीस मिनटं लावून तुम्ही एक एक सेक्शन सोडवा, नेमकं तुम्हाला मॅनेजमेंटसुद्धा वेळेचं कळून जाईल. चला वेळ न घालवता पाहूयात पहिला प्रश्न की भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर सागरी सेतू जो काही बांधण्यात आलेला आहे तर तो जवळपास शिवडी आणि न्हावाशेवा या दोन ठिकाणांना काय करतो, जोडण्याचं काम या ठिकाणी करत असतो. लक्षात असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जास्तीत जास्त पी वाय क्यू का सोडा म्हणतोय, तुम्हाला वेळेचं मॅनेजमेंट त्यातूनच कळणार आहे. माझा नंबर, या नंबरवर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला सगळे पी वाय क्यू मिळून जातील. फ्री नाही आहेत, स्पेसिफिक कॉस्ट आहे. शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव. बाकी बघा, आणि इतरत्र इकडलं तिकडलं मटेरियल शोधत बसण्यापेक्षा हे पी वाय क्यू तर सोडवा, किंवा माझ्याकडे सरावासाठी प्रश्नपत्रिकासुद्धा आहेत, सो ते घ्या. चला, खालीलपैकी कोणत्या एका संघा संघाने एकापेक्षा जास्त टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेले आहेत? तर सोप्या आणि सरळ भाषेत तुम्हाला माहिती असू द्या टी ट्वेंटी विश्वचषकाबद्दल झालं आहे ना, तर हे जे आहे ते ऑस्ट्रेलियानं काय या ठिकाणी जास्त जिंकलेले आहेत. त्यासोबत महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य सचिव जर पाहायला गेलं तर ते नवनियुक्त म्हणजे काय सुजाता सैनिक यांची जी आहे ती नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यासोबत काय म्हटलं की टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये मालिकावीर म्हणजेच प्लेअर ऑफ the tournament पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर हा जो आहे तो पुरस्कार जसप्रीत बुमराह या खेळाडूला किंवा बॉलरला वगैरे मिळालेला आहे. त्यानंतर डॅश हे या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. तर हे तेवढं विशेष लक्षात नका ठेवू का पोलीस भरतीला येऊ शकतं. सो हे लक्षात ठेवा. तर कोण? रश्मी शुक्ला या नवनियुक्त. त्यानंतर जगातील एकमेव फ्लोटिंग नॅशनल पार्क म्हणजेच किबुल लामजाओ हा भारतातील कोणत्या राज्यात आहे? असं जगातलं एकमेव असलेली गोष्ट जी आहे ती तुम्ही नोंद करून घ्या, पाठ करून घ्या, जी की निर्माण झालेली आहे किंवा अगोदरपासून भारतात स्थित असावी, तर ती मणिपूर या ठिकाणी आहे. त्यासोबत काय म्हटलं की खालीलपैकी कोणत्या पक्षास राष्ट्रीय पक्ष अशी मान्यता भेटलेली नाही आहे? तर याच्यामध्ये बघा सगळे पक्ष काय आहेत, म्हणजे राष्ट्रीय पक्ष आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या बरं. खूप सारे विद्यार्थी येतात, निघून जातात आणि फर्दर इन्फॉर्मेशनला जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे व्हिडिओ वगैरे येत असतात त्याच्यापासून ते वंचित राहतात. चला असो, कोणत्या अभिनेत्याला काय म्हटलं की महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे? तर बघा या ठिकाणी कोणाला मिळाला हो महाराष्ट्र भूषण पुरस्कार? तर तो म्हणजे अशोक सराफ यांना मिळालेला आहे. त्यासोबत नॅशनल रोड सेफ्टी पंधरवाडा दोन हजार चोवीसची थीम जी आहे ती be a road safety hero. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली? एवढं इन डिटेल नका जाऊ, बट असू द्या, no problem. Doctor K P Mishra यांचं आहे. त्यानंतर दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारं पहिलं राज्य हे सगळ्यांना माहीत आहे, कारण का आपण ऑलरेडी डिस्कस केलं आहे, महाराष्ट्र आहे. त्यासोबत श्रीमती रक्षा खडसे खासदार यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राजमंत्रीपद देण्यात आलेलं आहे? तर हे जे आहे ते जवळपास युथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स. त्यासोबत दोन हजार बावीसचा वर्ल्ड कप कोणत्या देशानं जिंकला किंवा विजेता देश वगैरे कोणता आहे? तर हे कोण आहे? चला कमेंट वगैरे करून द्या जेवढे काही विद्यार्थी वगैरे असतील. ओके, सो एक एक प्रश्न मी तुम्हाला सोडत जाईन. त्यानंतर हरित क्रांतीचे जनक हे आपण ऑलरेडी डिस्कस केलं आहे, बरोबर. भारतीय म्हटलं आहे, स्वामीनाथन आहेत हरित क्रांतीचे. ओके, चला परत काय म्हटलं की भारतीय जनता पक्षाला एकूण किती जागा मिळालेल्या आहेत असा हा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर या जवळपास किती दोनशे चाळीस मिळाल्यात ना. हां, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले माझ्या मते एक दोन जी के आहेत, सो त्याला असू द्या, रवींद्रनाथ टागोर. त्यासोबत हे जे आहे ते सोडून द्या, दहशतवादी हे ते सगळं सोडून द्या, रेझिंग डे वगैरे, पोलीस महासंचालक वगैरे. परत काय म्हटलं की एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या भारत दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी क्रिकेट विश्वकप अंतिम सामन्यात सामनावीर डॅश या खेळाडूला मिळाला. तर हा जो सामनावीर पुरस्कार आहे तर तो कोणाला मिळालेला आहे? तर तो जो आहे तो जवळपास विराट कोहलीला या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर ट्वेल्थ फेल हा जो हिंदी सिनेमा आहे तो कोणते आहे हो? तर हा मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावर आधारित आहे, एक महत्त्वाचा चित्रपट. त्यानंतर डॅश या महाराष्ट्रातील ठिकाणी दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. तर हा जो कुंभमेळा आहे तो जो आहे तो कुठं? त्र्यंबकेश्वरला दर बारा वर्षांनी या ठिकाणी भरतो. आलं लक्षात? चला, महाराष्ट्रातील कोणतं शहर ऑरेंज सिटी म्हणून ओळखलं जातं? तर हे जे शहर आहे कोणतं हो? नागपूर. ओके. त्यानंतर विम्बल्डन ही स्पर्धा कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर ही जी क्रीडा प्रकाराशी संबंधित असणारी स्पर्धा कोणती आहे? टेनिस संदर्भात. त्यानंतर सध्याचे गृहमंत्री कोण आहेत हो आपल्या महाराष्ट्र राज्याचे? तर हे जे गृहमंत्री आहेत ते देवेंद्र फडणवीस. त्यानंतर जागतिक पर्यावरण दिन जो आहे तो कोणता साजरा केला जातो? तर हा जो जागतिक पर्यावरण दिन म्हटलं आहे तो पाच जूनला. त्यानंतर भारताची गानकोकिळा म्हणून कोणाला ओळखतात? तर ही जी गानकोकिळा आहे ते सगळ्यांना आपण माहीत आहे, लता मंगेशकर यांनासुद्धा म्हणतात आणि ते सरोजिनी नायडू यांनासुद्धा म्हणतात. आलं लक्षात? सो नोट डाऊन करून घ्या. परत काय म्हटलं की T twenty cricket world cup दोन हजार चोवीससाठी खालीलपैकी कोणता देश यजमान होता? तर हा अमेरिकेमध्ये होतं. अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सगळ्यांना माहीत आहे, अभिनव बिंद्रा जो आहे तो नेमबाजी संदर्भात. त्यासोबत पंडित हरिप्रसाद चौरसिया खालीलपैकी कोणते वाद्य वाद्य वाजविण्यासाठी प्रसिद्ध आहेत? तर हे जे आहे ते बासरी. राहिला प्रश्न शेवटचा, मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो आपण तो म्हणजे कोणाचा आहे हो? विवा शिरवाडकर, ज्यांना आपण कुसुमाग्रज या नावानं ओळखतो. आलं लक्षात? बाकी व्हिडिओ आवडत असतील लाईक वगैरे करून ठेवा. अशाच पद्धतीचे अपडेटेड व्हिडिओ महत्त्वाचे जे परीक्षेला उपयोगी पडतील ते आपल्या चॅनलवर अगदी मोफतपणे व्यवस्थित दर्जामध्ये तुम्हाला मिळत जातील. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये आणि जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे, सो त्यांना फक्त सपोर्ट द्या. धन्यवाद. ज्यांना कोणाला पी वाय क्यू हवे असतील कॉन्टॅक्ट करा. पी वाय क्यूसाठी माझा नंबर हा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचं कारण एवढंच आहे की याच्या एवढं महत्त्वाचं मटेरियल ऑदर कोणतंही नाही आहे, लक्षात असू द्या. तुम्हाला परिपूर्ण युद्ध कसं करतात, कशा पद्धतीनं करतात हे सगळं माहीत आहे, परंतु युद्धामध्ये कशा प्रकारचे शत्रू असतात तेच म्हणजे काय प्रश्न, सो ते कळणं महत्त्वाचं आहे. सो त्या शत्रूंना सामोरे जाण्यापेक्षा जाण्यासाठी जे आहे ते टी सी एसचे पी वाय क्यू सोडवणे. ओके, चला असो, ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.